राज्यात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांनी जबरदस्त तयारी सुरू केली आहे. निवडणुकीच्या कार्यक्रम जाहीर होण्याआधी पक्षांकडून मोठी तयारी सुरू केल्याचे चित्र आहे. पक्षांच्या बैठका, जागा वाटप, सभा, गाठीभेटी यांना वेग आला आहे. असं असतानाच आता राज्यात छोट्या पक्षांनी एकत्रित येत तिसऱ्या आघाडी तिसऱ्या आघाडीसाठीच्या हालचाली सुरू केल्याचं चित्र दिसून येत आहे. याबाबतची महत्त्वाची बैठक देखील पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीवेळी बदललेलं चित्र आणि बसलेला मोठा फटका पाहता राजकीय पक्षांनी मोठी तयारी केली असतानाच आता विधानसभा निवडणुकीत आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी छोटे राजकीय पक्ष देखील एकत्रित येत राज्यात तिसरी आघाडी निर्माण करणार असल्याची चिन्ह दिसत आहे. ही तिसरी आघाडी निर्माण करण्यासाठी बैठक होत आहे. तिसऱ्या आघाडीत कोणत्या पक्षांचा समावेश? पुण्यात पार पडणाऱ्या तिसऱ्या आघाडीची महत्त्वाची बैठकीमध्ये स्वराज्य पक्षाचे छत्रपती संभाजीराजे, प्रहार पक्षाचे बच्चू कडू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू rajratna ambedkar आणि इतर घटक पक्ष सहभागी होणार असल्याची माहिती आहे. राज्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने छत्रपती संभाजीराजे यांचा स्वराज्य पक्ष, बच्चू कडू यांचा प्रहार पक्ष, rajratna ambedkar व माजी सैनिक शेतकरी घटक पक्षांना एकत्रित घेऊन बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे.